आघाडीचे उमेदवार भगरे सर.
मालेगाव तालुक्यातील निमगाव येथे सायंकाळी सहा वाजता दिंडोरी लोकसभेचे इंडिया आघाडीचे श्री भास्कर भगरे सर यांचे फटाक्यांच्या आवाजात स्वागत करण्यात आले. सरांचा ताफा निमगाव येथे येताच त्यांनी प्रथम राम मंदिर, महादेव मंदिर, शनी मंदिर येथील देवतांचे दर्शन घेतले. त्यानंतर सभेला सुरुवात झाली. त्यावेळेस अनेक मान्यवरांनी भाषणे दिली. दिंडोरी लोकसभेचे उमेदवार श्री भगरे सर यांनी सभेत बोलताना सांगितले की मी एक सर्वसामान्य व्यक्ती असून इंडिया आघाडीचे शरद पवार व इंडिया आघाडीच्या नेत्यांनी मला उमेदवारी दिली असून ती उमेदवारी तुमच्या सर्वांची आहे. माझ्यावर टाकलेला विश्वास नसून हा तुमच्यावर टाकलेला विश्वास आहे असे मी समजतो. तुमच्यासाठी काम करायचे आहे आणि माझ्या शेतकरी राजाचे सर्व प्रश्न सोडवायचे आहेत, त्यासाठी तुम्ही तुतारी ह्या चिन्हाला मतदान करा असे सांगितले. त्यावेळेस उपस्थित वकील मंगेश हिरे, मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती विनोद चव्हाण, अरुणा सोनचकर, कृषी बाजार समिती सदस्य टाकळी सरपंच अनिल वाघ, श्रीराम शेटे, जयंत दिंडी शिवसेना संपर्क प्रमुख गणेश धात्रक, शिवसेना ग्रामीण जिल्हा प्रमुख मालेगाव राष्ट्रवादी युवा काँग्रेस तालुका अध्यक्ष भन भगवान देवरे, विकास हिरे, कडू हिरे, मनोज अहिरे, राजेंद्र हिरे, जगन्नाथ हिरे, सावंत सर, गोविंद सर, आबा हिरे, मुकुंद हिरे, समाधान अहिरे, सागर हिरे, बापू हिरे, बाळू बागुल, नामदेव हिरे, आत्माराम हिरे, माजी जिल्हा परिषद सदस्य महेंद्र बोरसे साकोरे आदी उपस्थित होते. Malegaonkar News विशाल हिरे.
दोन हजार रुपये देतो. ही सुद्धा शुद्ध दिशाभूल आहे. दोन हजार रुपये ते देतात, पण चार महिन्याचे दोन हजाराचा हप्ता आहे. काय महिना पडतो विचार करा. जर आपण गेलो तर प्रत्येक वस्तूवर मार्केटचे विक्रीची एम आर पी असते, म्हणजे विक्री किंमत. शेतीमालाला तसं काहीही नाहीये. मी या ठिकाणी तुम्हाला परवाच उदाहरण देतो.
गुजरातचा पांढरा कांदा निर्यातीला निर्यात ओपन केली, महाराष्ट्र खवळला तेव्हा महाराष्ट्राच्या लाल कांद्याला निर्यात बंदी निर्यात उठवली आणि तोही नव्याण्णव हजार टन. मणिपूरमध्ये दोन तरुण स्त्रियांची नग्न धिंड काढली, त्यातल्या एका स्त्रीचा नवरा कारगिल युद्धात होता. हा नारी आजही शिक्षकी पेशात आहेत, सरपंचांपासून तर झेडपीपर्यंत गेलेले आहेत आणि आपण लोकसभेपर्यंत पाठवायचे आहे. आणि ती त्यांची नाही, ती आपली जबाबदारी आहे. हे मानेवरचं भूत जर उतरवायचं असेल तर सत्ता बदलाशिवाय पर्याय नाहीये. आणि हे प्रत्येकाने, इथं थोडेसेच लोक आलेले आहेत, दहा अकरा लोक, दहा अकरा हजार मतदारांचं हे गाव आहे. तुम्ही प्रत्येकजण प्रचारक व्हा आणि प्रचारक झाल्याशिवाय सत्तेचे काय म्हणता येईल हाल केलेत. इथं जर आले असते तर मी त्याच तयारीने आलो होतो. प्रश्न विचारायचे, बाई तू आमच्यासाठी काय केलं? तुम्ही प्र-, मी मगाशी बोललो की तुम्ही प्रत्येक जण प्रचारक व्हा.
नागरिक, तरुण मित्रांनो, बंधू भगिनी, या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी एनडीए आघाडीचा उमेदवार म्हणून माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी दिली. या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब, आदरणीय सोनिया गांधी, आदरणीय राहुल गांधी, आदरणीय उद्धव ठाकरे साहेब, आदरणीय सीताराम येचुरी साहेब, या इंडिया आघाडीच्या नेत्यांनी मला जरी उमेदवारी दिली असली तरी ती उमेदवारी माझी नसून तुमच्या सगळ्यांची आहे. माझ्यावर विश्वास टाकलेला नसून तो तुमच्यावर टाकलेला विश्वास आहे असं मी समजतो, कारण मला तुमच्यासाठी काम करायचं. आता सरांनी अतिशय सविस्तरपणे या देशामध्ये काय चाललंय हे आपल्याला सांगितलं. त्यापेक्षा आपण ते भोगतोय, आपल्या सगळ्यांच्या वाट्याला हे दुःख आलंय. आणि हे कधी आलंय? दहा वर्षामध्ये आलंय. कारण दहा वर्षापूर्वी काँग्रेसचं सरकार होतं, त्या काळामध्ये काय चाललं होतं आपण सगळ्यांनी बघितलं. पण काय होतं, जे चांगलं चाललंय त्याच्या पाठीमागे न जाता आपण एखाद्याने जर आपल्याला गाजर दाखवलं तर त्याच्या पाठीमागे जातो. आणि असं झाल्यामुळे दहा वर्ष आपण चुकीच्या लोकांच्या हाती सत्ता दिली आणि त्यांनी आपलं किती वाटोळं केलं. मग शेतकरी असेल, आदिवासी असेल, दलित असेल, मागासवर्गीय असेल, कष्टकरी असतील, कामगार असेल, नोकरदार असतील, भूमिहीन असतील, तरुण असतील, महिला असतील, छोटे मोठे व्यापार करणारे व्यापारी असतील, छोटे मोठे उद्योग करणारे उद्योगपती असतील, या सगळे घटक आज या सरकारच्या त्रासामुळे त्रासलेले. आणि म्हणून आज आपण बघतोय की गावाचे गाव एकत्र येऊन मला सांगताय, कारण आपण कांदा निर्यात बंदी असेल, शेतीमालाचे भाव असतील, महागाई असेल, बेरोजगारीचं वाढलेलं प्रमाण असेल, आणि या सगळ्या गोष्टी आपल्या लक्षात आल्या की आपण केली ती चूक केली, दहा वर्ष आपण या चुका करून भोगतोय आणि म्हणून आता हे सगळं बदलण्याची वेळ आली. आणि म्हणून सरांनी सांगितलं की सगळे उमेदवार झाले पाहिजे, सगळे प्रचारक झाले पाहिजे. आणि आज सर विशेष आनंद आहे की तालुके साडेनऊ तालुक्यांच्या मतदारसंघामध्ये गावोगावी जाताना गावातील सगळी नेते मंडळी किंवा गावातील जी प्रमुख प्रमुख आहे ही सगळी एकत्र येऊन मला सांगताय की भगरे सर उमेदवार तुम्ही नाही, उमेदवार आम्ही आहे, या भावनेतून सांगताय. आणि मला आनंद आहे की आपण जरी संख्येने या ठिकाणी मोठं गाव असलेल्या निमगावमध्ये संख्येने जरी कमी असला तरी आपण खूप मोठं काम उभं करू शकतो, कारण आपल्या सगळ्यांना अतिशय त्रास देणारं काम या मोदी सरकारने सातत्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांवरती दहा वर्षामध्ये बत्तीस वेळा कांद्याची निर्यात बंदी केली. मागच्या आठ डिसेंबरला कांद्याची निर्यात बंदी झाली, त्यावेळेस भाव चालू होता साडेचार हजाराचा, निर्यात बंदीमुळे तो भाव आला एक हजार रुपयावरती. म्हणजे शेतकऱ्याचा उत्पादनाचा खर्च देखील निघाला नाही. शेतकऱ्याकडे आलं तर मजुराकडे जातं, मजुराकडे आलं तर छोट्या मोठ्या दुकानदारांकडे जातं. म्हणजे हे जे फिरतं चलन आहे हे सगळं ठप्प करण्याचं काम या सरकारने केलंय. आज कोणताच घटक समाधानी नाही आणि म्हणून हे बदलण्यासाठी आपण सगळेजण एकत्र येऊन मला सांगताय की मी उमेदवार, तुम्ही नाही उमेदवार आम्ही, ही भावना लोकांच्या मनामध्ये निर्माण झाली. आज कांदा उत्पादक शेतकरी किती त्रस्त झालाय. निर्यात बंदी, महाराष्ट्रामध्ये निर्यात बंदी, गुजरातमध्ये निर्यात चालू, म्हणजे त्यांना ठेका दिला. आणि या निर्यात बंदीच्या काळामध्ये सगळ्यात जास्त स्मगलिंग, कांद्याची स्मगलिंग, सोन्याची स्मगलिंग होते हे मान्य, पण कांद्याची स्मगलिंग गुजरातमधून झाली. म्हणजे वरती वेगळे पदार्थ ठेवायचे, वेगळे फळे ठेवायचे, भाजीपाला ठेवायचा आणि खाली सगळा कांदा हा परदेशामध्ये पाठवायचा. प्रचंड पैसा कमवण्याचं साधन या कांदा निर्यात बंदीच्या काळामध्ये या बीजेपी सरकारच्या लोकांनी केलं. आपण बघितलं कांदा निर्यात बंदी झाली पाठीमागच्या काळामध्ये, आपल्या लोकप्रतिनिधींना ज्यांना पाच वर्षापूर्वी निवडून दिलं होतं त्यांनी संसदेमध्ये कांद्याची निर्यात बंदीचा शब्द सुद्धा काढला नाही. का निर्यात बंदी केली किंवा माझ्या शेतकऱ्यांचे काय हाल होत आहे याच्याबद्दल संसदेमध्ये तोंड सुद्धा उघडलं नाही.
फक्त त्यांनी नाफेड मार्फत जी खरेदी केली त्या नाफेडची खरेदी मार्केट कमिटी मार्फत व्हायला पाहिजे होती. मार्केट कमिट्या सक्षम असताना एक नवीन फंडा काढला, फार्मर प्रोड्युसर कंपन्या त्यांच्या कार्यकर्त्यांना काढायला लावल्या आणि त्या कार्यकर्त्यांच्या किंवा त्या फार्मर प्रोड्युसर कंपन्यांच्या माध्यमातून खरेदी करून स्वतःचे हात चांगले ओले करण्याचं काम त्यांनी केलं, दलाली केली. आणि म्हणून असं सरकार, अशी लोकप्रतिनिधी बदलण्याची संधी आपल्याला या निवडणुकीमध्ये आली. आपण किती राग व्यक्त केला, किती बोललो, त्याने सरकारवरती परिणाम होणार नाही. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना मतदानाचा संविधानाने अधिकार दिला आहे आणि त्या मतदानाच्या अधिकाराने हे सरकार आपल्याला घालवायचंय. आणि म्हणून माझी विनंती, यांचा जर कारभार चांगला असता तर यांनी पक्ष फोडले नसते. यांनी शिवसेना फोडली, आदरणीय पवार साहेबांचं राष्ट्रवादी काँग्रेस फोडलंय. आज राष्ट्रवादी काँग्रेसचं पक्षाचं नवीन चिन्ह आपल्या समोर आलेलं आहे आणि ते आहे तुतारी फुंकणारा माणूस. आपण म्हणतो कोणाला मत द्यायचं, तुतारीला द्यायचं, परंतु तुतारी नाही नुसती, तुतारी फुंकणारा माणूस हे चिन्ह आहे. आणि हे चिन्ह तुम्ही तुमच्यापर्यंत पोहोचलंय, परंतु घरातल्या माता भगिनी असतील, घरामधले वयोवृद्ध असतील किंवा शेताबांधावरती काम करणारे कष्टकरी असतील, या सगळ्या घटकापर्यंत हे चिन्ह पोहोचवा. कारण आपण मतदान आपल्याला करायचे, मतदानाने हे सरकार घालवायचे, हे लोकप्रतिनिधी घालवायचे. आणि त्यासाठी जसं ग्रामपंचायतच्या इलेक्शनमध्ये आपण शंभर टक्के गावाचं मतदान करून घेतो, गावाच्या विकासासाठी शंभर टक्के मतदान करतो, इथं तर आपल्याला देश वाचवायचा आहे, संविधान वाचवायचे, लोकशाही वाचवायची आणि शेतकरी वाचवण्यासाठी आपल्याला शंभर टक्के मतदान करून ते तुतारी फुंकणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून आपली सेवा करण्याची संधी द्या, ही विनंती या निमित्ताने करतो. मी ज्या एनडीए आघाडीचा उमेदवार म्हणून आपल्या समोर आहे, त्या एनडीए आघाडीचा जाहीरनामा तीन चार दिवसापूर्वी प्रसिद्ध झाला की ज्यांनी बहात्तर हजार कोटीची कर्जमाफी या देशामध्ये केली, त्याच नेत्यांनी आज एनडीए आघाडीच्या माध्यमातून जो जाहीरनामा केला त्याच्यामध्ये पहिलं वचन दिलंय की एनडीए आघाडीची सत्ता या देशामध्ये आल्यानंतर पहिलं काम केलं जाईल ते या देशातील शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ केलं जाईल. दुसरं काम सांगितलंय आपल्याला दिलंय, दुसऱ्या जाहीरनाम्यामध्ये दुसरं वचन दिलंय की आपल्या सगळ्यांची सातत्याने मागणी की शेतीला हमीभाव पाहिजे आणि तो हमीभाव देण्याचं वचन दुसऱ्या जाहीरनाम्या म्हणजे जाहीरनाम्यामध्ये दुसऱ्या वचनामध्ये दिलेलं आहे. तिसरी गोष्ट की शेतीला लागणारी जी साधनं आहे आज त्यांच्या किमती तिपटी चौपटीने वाढलेल्या आहे आणि त्याच्यावरती आपण अठरा टक्के जीएसटी भरतो. आणि म्हणून एनडीए आघाडीची सत्ता या देशामध्ये आली तर तुम्हाला जी शेतीची साधनं लागतात ती शेतीची साधनं सगळी जीएसटी मुक्त करण्यात येईल अशा प्रकारची घोषणा त्या जाहीरनाम्यामध्ये करण्यात आलेली. आणि चौथी घोषणा, मागच्या काळामध्ये आपण एक रुपयाचा पीक विमा काढला, तो पीक विमा काढण्यासाठी एक रुपयाचा पीक विमा काढण्यासाठी आपण सेतू कार्यालयामध्ये शंभर दोनशे तीनशे रुपये दिले, परंतु आजपर्यंत एकही शेतकऱ्याला पीक विम्याची नुकसान भरपाई मिळालेली नाही. आणि म्हणून एनडीए आघाडीचं सरकार या देशामध्ये आलं. तुम्ही जर पीक विमा काढला, तुमच्या शेताचं नुकसान झालं तर तुमच्या शेत तुम्हाला नुकसान भरपाई तीस दिवसाच्या आत देण्यात येईल, अशा प्रकारच्या घोषणा या शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने केल्या आहेत. त्याचबरोबर तरुण आहे, महिला आहे, समाजातले वेगवेगळे घटक आहे, या सगळ्या घटकांना वि-, घटकांचा विकास करण्याच्या दृष्टीने जे जे करता येईल ते जाहीरनाम्यामध्ये देण्यात आलेलं आहे. आणि म्हणून ज्यांनी केलं ते करू शकतात, ज्यांनी फसवलं ते करू शकत नाही, ते अजून आपल्याला जास्त फसवणार. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती की येत्या वीस मेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये माझ्या नावासमोरील तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावरील बटन दाबून आपली सेवा करण्याची संधी द्या. नक्कीच एक चांगल्या पद्धतीचं काम या मतदारसंघा करण्या मतदारसंघामध्ये करण्याचा प्रयत्न करीन. मी आज अनेक गावामध्ये भेटी दिल्या की पाच वर्ष निवडणुकीच्या निमित्ताने सुद्धा उमेदवार कधी आला नाही आणि पाच वर्षात सुद्धा कधी आला नाही, परंतु मी आपल्याला शब्द देतो की सातत्याने आपल्या संपर्कात राहून आपल्या अडीअडचणी सोडवण्यासाठी किंवा जे जे प्रश्न असतील शेतकऱ्यांचे असतील, गावाच्या विकासाचे असतील, ते सोडवण्यासाठी नक्कीच मदत करेल. एवढाच शब्द या ठिकाणी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं बोलून.
सन्मान्य व्यासपीठ, माननीय शेट्यांना सगळे उपस्थित सज्जन हो, मी काही वाढवा सांगणार नाही, इतकं सांगणार आहे की माझं रनिंग पंच्याहत्तर आहे. मी राजकारण सोडलं होतं, पण आज अशा कंडिशनमध्ये जर घर माझं जवळजवळ पेटायला लागलं, जळायला लागलं, मी शांत बसणार नाही. आणि आज देशाची जी अवस्था झाली, राज्यघटना बद बदलेपर्यंत, संविधान बदलेपर्यंत अवस्था तयार झालेली आहे. हे सगळं होत असताना पुन्हा एक वेळेला हे मोदी सरकार पाडण्यासाठी आमच्यासारख्या वयस्क असो आणि तुमची तरुणही असेल, यांनी एकत्र येऊन हे सरकार पाडलं पाहिजे, नाही तर लोकशाही राहत नाही. आता हा शेवटचा जो आहे, लोकशाही संपवायची वेळ आलेली आहे. हे लोक जे आहेत शेठजी भटजी, म्हणजे आर एस एस संस्थेचे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे लोक आहेत, ज्यांनी स्वातंत्र्य मिळालं तेव्हा काही भाग घेतला नाही. जेव्हा स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेला यांनी काळे झेंडे लावले होते. आपल्या पूर्वजांनी त्यावेळेला तिरंगी झेंडे लावलेत आणि यांनी काळे झेंडे लावले होते. का? यांना स्वातंत्र्य मान्य नव्हतं. त्याच्यानंतर आता त्यांनी हळूहळू आपल्या ताब्यातलं त्यांच्या ताब्यात घेतलं. हे लबाड लोक असतात, कपटी कारस्थानी लोक असतात. अरे शिवरायांच्या कडून सुद्धा ज्या राज्याचं नाव शिवराई होतं ते त्यांनी ताब्यात घेऊन पेशवाई ठेवलं, पेशवाई केलं. काय संबंध त्यांचा? त्यांच्या बनियनला कधी डाग पडला नाही, जे कधी लढले नाही, जे तुमचे आमचे शेतकरी आहेत ज्यांच्या आतड्याला पीळ पडतो, जे कामधंदा करतात, जे लढतात, लढवई असतात, पानिपतपर्यंत जाणारे लाखो मराठे मेले, हे नाही मेले. मग तरी यांनी पेशवाई का म्हटलं? यांचे हे उद्योगच आहे, दुसऱ्यांनी कमवायचं आणि त्याच्यावर हा मलिदा खायचा. यांच्याकडे बुद्धिभ्रंश करण्याचे काही प्रकार असतात, भानामतीसारखे. जसे एखादा मदारी दाखवतो, त्याला तुम्हाला या टोपलीमधून आता एक मोराचा तुम्हाला पिल्लू दाखवतो, त्याच्यावर झाकण ठेवतो, तुम्ही त्या कौतुकाने मोराच्या पिल्लूसाठी वाट बघणार, दुसरी टोपली काढणार. हे बघा, आता तुम्हाला मी पाच रुपयाची नोट आहे, पाचशेची करतो, प्रत्येकाला पाच पाचशेची वाटून देतो, तुम्ही तिच्याकडे बघणार. पुन्हा दहा पंधरा मिनिटांनी दुसरी टोपली आणता. हे बघा, तुम्हाला मी आता काय करतो, एखादं कोंबडीचं पिल्लू दाखवतो. अरे ह्या माकडांनी असंच केलंय, यांनी हे घ्या पंधरा पंधरा लाख तुमच्या खात्यावर टाकलो, टाक टाकले दोन कोटी तुम्हाला रोजगार देतो, दिले. ही तरुणाई त्याच्यामुळे थोडीशी भयकली, तरुणाई भाबडेपणाने भयकली, आपल्याला नोकऱ्या मिळतील, परदेशातील काळा धन आणू, तुम्हाला वाटू वाटलं काय नाही. पण हे शेतकरी बिचारे भाबडे आहेत, तुमचं उत्पन्न दुप्पट करू दोन हजार बावीस सालापर्यंत केलं दुप्पट, अरे निम्म्यापेक्षा कमी करून टाकलं. जसं गोविंद सरांनी सांगितलं, सोमवार मंगळवार पाच हजार रुपये भाव होता, रात्रीची तुमची निर्यात बंदी केली, बुधवारच्या दिवशी पाचशे रुपये विकला. त्या तटा तटा शेतकऱ्यांचं काय म्हणलं असेल? आणि मग ते शेतकरी मतदान करतील, बर त्यांच्या महिला तरी मतदान करतील. यांना असं वाटलंय महिलांना आपण काहीतरी सवलती दिल्यात, आणि सवलती दिल्या त्या कधीतरी गावी जाण्याच्या. चारशेचं सिलेंडर अकराशेवर नेऊन ठेवलं, सत्तर रुपयाच्या डाळी त्यांना एकशे तीस रुपये किलो द्यायला लागले. काय करणार आहेत त्या महिला? सगळ्यांनी ठरवलंय एकच पर्याय, मोदी हटवा देश वाचवा. मित्र हो, शेवटचा पर्याय आहे. आणि आणि हाच पर्याय तुम्ही आम्ही टिकू शकाल नसेल ना भविष्यात भविष्य तरी ते आले, पुढारी आले आणि थोडंसं का होईना तुम्हाला मार्गदर्शन केलं. अजून भरपूर वेळ बाकी आहे, फिरतील त्यांच्या गाड्या येतील. तुम्ही उपस्थित राहिलात त्याबद्दल तुमचं मनापासून आभार. आणि भगरे सरांना मी तुमच्या वतीने आश्वासन देतो, शंभर टक्के मतदान तुम्हाला होईल, चिंता करू नका.
आज निमगाव गावामध्ये आपले महाविकास आघाडीचे उमेदवार भगरे सर उपस्थित झाले होते. त्यांना आज त्यांनी नांदगाव तालुक्याचा दौरा चालू केलेला आहे. येसगाव पासून हा दौरा चालू झाला आहे आणि उत्स्फूर्तपणे जनतेनेच हे इलेक्शन हातात घेतल्याचं आज जनताच बोलताना म्हणजे जनता भाषण करते, जनताच अं, भगरे सरांना आश्वासन देते का भगरे सर तुम्ही घाबरू नका, आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत. या सरकारने जे खोटे आश्वासनं दिले, जे खोटे कारनामे केले, ते सगळ्या जनतेच्या उघड लक्षात आलेलं असल्यामुळं जनतेने ते इलेक्शन हातात घेतल्याचं चित्र सध्या तरी दिसत आहे. आणि मला खात्री आहे का जनतेचा हा जो विश्वास आहे हा भगरे सरांना विजय केल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्या तालुक्यातून कमीत कमी एक ते सव्वा लाख अ, चा लीड भगरे सरांना मिळेल ही खात्री जनतेच्या वतीने आम्हाला वाटते.
शेतकऱ्यांना पीक विमा नाही, काही नाही, दुष्काळ.
आणि अ, कांद्या अ, कां कांदा उत्पादक क्षेत्र शेतकरी जो आहे निर्यात बंदीमुळं तो पिचला गेलेला आहे, पीक विम्याचे पैसे मिळालेले नाहीये किंवा अ, दुष्काळी तालुका असून सुद्धा दुष्काळाचे पैसे देखील मिळाले नाही. म्हणजे सगळ्याच बाबतीत द- शेतकरी जो आहे हा अ, वंचित राहिलेला आहे. आज एवढी वाईट परिस्थिती असताना सुद्धा चारा छावण्या असेल किंवा पाण्याचा पुरवठा असेल हे चांगल्या पद्धतीने होत नाहीये. अ, हे सगळे इलेक्शनच्या गडबडीत लागलेले, यांना काही अ, जनतेशी किंवा शेतकऱ्यांशी काही घेणं देणं नाही.